आपण सध्या नागपूरच्या महाल या ठिकाणी आहे व याच ठिकाणी गाड्यांची तोडफोड करण्यात आली. जवळपास काही गाड्यांची जाळ जाळण्यात पण आल्या. ज्या वेळेस ही घटना घडत होती त्या ठिकाणी हे दादा पण होते. दादा, नेमकं हे प्रकरण नेमकं ज्या दिवशी घडलंय त्या दिवशी नेमका घटनाक्रम नेमका कसा होता?
सतरा मार्चचा हा घटनाक्रम आहे. सकाळी शिवाजी महाराज जयंती होती, तिथीनुसार हा कार्यक्रम छत्रपती शिवाजी महाराज चौक महाल या ठिकाणी संपन्न झाला. त्याचनंतर दुपारी बारा वाजता बजरंग दलाचं पण एक आंदोलन होतं, औरंगजेबाची कबर हटाव. त्यांनी पण आंदोलन केलं आणि त्या आंदोलनानंतर अशा एका विशिष्ट समुदायाने त्या आंदोलनाला प्रतिसाद देण्यासाठी म्हणजे प्रतिकार करण्यासाठी म्हणून त्यांनी पण एक दुपारच्याच दरम्यान ते आंदोलन केलं होतं. पण त्या दरम्यान ते पोलिसांनी सगळं पांगवून लावलं आणि संध्याकाळच्या वेळेला ते पूर्वनियोजित कट असं सगळं करून सगळ्या तयारीनिशी या भागात आलेत आणि आमच्या गल्लीमध्ये घुसलेत. साधारण तीनशे ते चारशेचा जमाव होता. त्यांनी आमच्या गल्लीमध्ये येऊन खूप भयानक पद्धतीने अशी गाड्यांची तोडफोड केली, गाड्यांची जाळपोळ केली, घरांवरती पण दगड हल्ला केला आणि ज्या वस्तू भेटतील त्या वस्तू सगळ्या तोडफोड करून सी सी टी व्ही कॅमेरेपासून सगळ्या वस्तू तोडण्यात आलेल्या आहेत. असा हा जो मुस्लिम समुदाय होता, हे सगळेजण चेहऱ्याला कापडं बांधून आले होते. त्यांच्या हातामध्ये शस्त्र होते, दगडं होते, तलवारी होत्या, पेट्रोल बॉम्ब होते. हे सगळं घेऊन आले. त्यांनी गाड्या जाळल्यात आणि खूप घाणेरड्या शिव्या देत हे सगळे या गल्लीमध्ये शिरले होते.
अं, हे- हे जे त्यांचं जे कृत्य होतं असं बोलण्यात येतं की एकदम सुनियोजित होतंय. नेमका हा जी वस्ती आहे साधारण अं, हे जे घर आहे सगळे हिंदू घर आहे, मुस्लिम त्या ठिकाणी आहे. नेमकं इ- इकडे गल्ल्यांची काय परिस्थिती, तिकडे कोण राहतं, इकडे कोण?
आमची ही जी गल्ली आहे, गल्लीच्या दोन्ही पण बाजूला मुस्लिम वस्ती आहे आणि या मुस्लिम वस्तीचं सतत या गल्लीतनं ये जात असते. असं तरी आम्हाला भासतं की या लोकांनी ही पूर्ण रचना करून ठेवली होती की इथे फक्त हिंदू असतात आणि आजूबाजूला आपण मुस्लिम समुदाय आहे, आपण यांच्यावरती भारी पडू शकतो. अशा पद्धतीने ते सगळ्या लोकांनी हे प्रकरण केलेलं आहे आणि याच गल्लीत टार्गेट करण्यात आलं आहे. संपूर्ण हिंदू समाज या ठिकाणी असतो. सगळ्या हिंदू समाजाच्या गाड्या तोडल्या, ज्या गाड्या घरांवरती भगवे ध्वज लागले होते त्या घरांवरती गोटमार करण्यात आलेली आहे. सगळ्या गाड्या ज्या ज्या हिंदू चिन्ह होते त्या सगळ्या तोडण्यात आलेल्या आहेत.
जे टार्गेट करण्यात आलंय त्यांनी असे विशिष्ट लोकांना टार्गेट केलं का, असं काही पॉलिटिक्स लीडर असं काही नाही का? नेमकं काय को- कोण लोक राहते ह्या ठिकाणी?
नाही, नाही, विशिष्ट हिंदू समुदायालाच यांनी टार्गेट केलं आहे. इथे कोणी असे विशिष्ट पॉलिटिकल लोक राहत नाही. सगळेजण जे काही राहतात ते विशिष्ट समुदायाचे, हिंदू समुदायाचेच लोक आहेत.
ज्यावेळेस घटना घडत होती ही त्यावेळेस नेमकं तुम्ही कुठं होते आणि त्यावेळेस तुम्ही ज्यावेळेस बघत होते त्यावेळेस नेमकं तुमच्या काय भावना होत्या?
आमच्या मनात पण आमच्या मनात पण रोष होता की हे जेव्हा लोक आपल्यावरती गोटमार करतात आहे तर आपण तरी काय शांत बसावं, म्हणून आम्ही पण त्यांचा प्रतिकार करत होतो. पण आम्ही बऱ्याच कमी संख्येने होतो आणि त्यांची संख्या जास्त होती, त्याच्यामुळे ते आतमध्ये शिरू शकले. आमच्यापैकी काही जणांना दगडं लागले त्यांची, काही जणांची डोकी फुटली, त्याच्यामुळे आम्ही मागे हटलो आणि ते लोक सरळ आतपर्यंत शिरले. त्या साधारण दोन ते चार मिनिटाच्या कालावधीमध्ये त्यांनी एवढी सगळी नासधूस केलेली आहे.
आपण संविधानात वाचतो, ऐकतो की सर्वधर्म समभाव, सर्वधर्म सहिष्णुता. काय वाटतं हिंदू मुस्लिमांचं जे आपापसात जे वागणं जे आहे याच्याकडे आपण कसं बघता?
सर्वधर्म समभाव हा फक्त भाव हिंदूंमध्येच असावा का? सर्वधर्म समभाव हे मुस्लिमांना नको का? त्या लोकांमध्ये कधीच हा सर्वधर्म समभावाचा भाव दिसून येत नाही. फक्त हिंदूंनीच काय त्यांचा भाईचारा करावा का आणि त्यांचा आपण चारा बनून राहावा का? त्याच्यासाठी म्हणून सर्वधर्म समभाव काही नाही. आता सध्या तरी यांच्या दंगलीमध्ये दिसत आहे की हिंदू आणि मुस्लिम हेच चाललेलं आहे. हेच प्रकरण जर का यांना असं करायचं असेल तर हिंदू पण त्यांना सडेतोड उत्तर देऊ शकतो.
काय वाटतं पण राजकारण हा एक राजकीय मुद्दा होतो होताना दिसतोय. महाराष्ट्रामध्ये बरेच काही काही महत्वाचे मुद्दे, शेतकरी आत्महत्या आहे, शेतीला पाणी महत्वाचं आहे, वीज महत्वाचं आहे, बेरोजगारी वाढलेली आहे, व्यसनधीनता वाढलेली आहे, परंतु हाच मुद्दा का उठवण्यात येतोय? एवढा महत्वाचा मुद्दा आहे.
महत्वाचा मुद्दा म्हणजे दंगली जेव्हा घडतात तर तेव्हा सगळेजण सगळ्या गोष्टी विसरून जातात आणि त्या दंगलीमध्ये सगळेजण सहभागी होतात. आता राजकीय लोक म्हणा किंवा इतर काही म्हणा, पण सामान्य जनतेला जो त्रास होतो तो या राजकीय लोकांना थोडीच जाणवतो. ते लोक तर आपल्या मोठ्या मोठ्या बंगल्यांमध्ये सुरक्षित असतात. ते काही काही जी काही दंगल घडते याच्यामध्ये सामान्य व्यक्तीचंच नुकसान होतं. त्याच्यामुळे हे सगळं करताना सरकारने याकडे जातीनं लक्ष द्यावं आणि त्याच्यावरती काम करावं. जे आमच्या गल्लीमध्ये सध्या जो त्रास सुरू आहे, एवढं सगळं तोडफोड झालेली आहे, पण आम्हाला अजूनही पोलीस प्रोटेक्शन मिळालेलं नाही आहे. आमच्या गल्ली पूर्ण आजूबाजूनी आम्ही पोलिसांना बरेच वेळा म्हटलंय की इथे बॅरिगेटिंग करा, पण त्यांनी ते सुद्धा केलेलं नाही आहे.
ब्रॅकेट वगैरे.
चार दिवस होऊन गेले या घटनेला, अजूनही इथे काही झालेलं नाही आहे. आम्ही लोकांनी व हाताने इथे बासबल्ल्या बांधून आता बॅरिगेटिंग केलेलं आहे. तरी पण मनात तीच भीती आहे की जर का पुन्हा काही असा प्रकारचा हल्ला झाला तर आम्हाला या सगळ्या गोष्टींना पुन्हा तोंड द्यावं लागेल, आमच्यावरती पुन्हा हल्ला होऊ शकतो. पोलीस लोक इथे नसतात. त्या दिवशी जे काही दोन चार पाच पोलीस लोक होते त्यांच्यावरती पण हल्ला झाला आणि तेही लोक पळून गेले. त्यानंतर पोलीस लोक सुरक्षित नाही ज्या ठिकाणी त्या ठिकाणी आम्ही तरी कसं सुरक्षित राहावं?
पोलीस पण किती जखमी झाले?
पोलीस पण एक तीस पस्तीसच्या घरात पोलीस लोक जखमी आहेत. त्याच्यामध्ये डी सी पी लेवलचे काही जण आहेत, काही पोलीस कर्मचारी आहेत, काही महिला पोलीस कर्मचारी आहेत, अशा प्रकारची ती मंडळी आहे.
तुमच्या गल्लीमध्ये साधारण किती गाड्या जाळण्यात आल्या किंवा किती गाड्यांची तोडफोड झाली?
आमच्या गल्लीमध्ये साधारण नऊ ते दहा मोठ्या कार जाळण्यात आल्या, तोडफोड झाली आहे आणि त्याच्यापैकी एक कार आणि एक टू व्हीलर जळलेली आहे.
तरी पण जे महत्वाचे जे पॉईंट आहे, आता तो चौक जो आहे मला वाटतं छत्रपती शिवाजी, कोणता चौक येतो पुढे? चिटणीस पार्क, आणि त्यानंतर तिकडे पुढे तिथंच पोलीस आहे.
शिवाजी महाराज चौक.
वास्तविक ही जी गल्ली आहे, ह्या गल्लीमध्येच महत्वाचं सगळं जे झालंय म्हणजे गाड्यांची तोडफोड झाली, जाळ एक गाडी अगदी जाळण्यात आली, या गल्लीत एक पण पोलीस दिसत नाही, बॅरिगेट पण त्यांनी लावलेली नाही.
तेच आम्हाला पण तोच प्रश्न पडतो की पोलीस असं काय करतात आहे? त्यांना अजून म्हणजे कोणाची जीवितहानी झालेली नाही आहे, ते जीवितहानी होण्याची वाट बघतात आहे की काय, हा प्रश्न आम्हाला सतावतो आहे की हे लोक आम्हाला या ठिकाणी बॅरिगेटिंग पण करत नाही आहे आणि पोलीस पण लावत नाही.
यातच एक काल आर एस एस संघाचं एक स्टेटमेंट आलंय की हा जो औरंगजेब कबरीचा जो मुद्दा आहे हा संयुक्तिक नाहीये. त्यामुळे बऱ्याचशा लोकांना अगदी म्हणजे एक चांगला संदेश गेला, कारण की औरंगजेबच्या कबरीमुळेच हा कुठेतरी वाद, याचं मूळ कारण हेच दिसतंय व त्यामुळं ह्या मुद्दा अगदी राजकारणी सुद्धा म्हणताय की त्यांचं अभिनंदन करायला पाहिजे.
नाही, पण कसं आहे, जेव्हा संभाजी महाराजांचा विषय येतो, त्यांना जी काही क्रूर हत्या केली आणि त्या औरंगजेबाने केली, तर त्याची कबर असावी नसावी हा वेगळा प्रश्न आहे. पण जो संयुक्त मुद्दा आहे हा सगळ्यांनी मिळून खोडून काढलाच पाहिजे आणि सर्वसामान्य जनतेला सुखी जीवन कसं जगता येईल यासाठी राजकीय लोकांनी आणि सरकारने लक्ष दिलं पाहिजे.
आता ह्या गाड्यांची या ठिकाणी या गल्लीमध्ये जी तोडफोड झालेली आहे, हे साधारण लोक नेमकं हे काय करताय? ते पॉलिटिक्स मध्ये आहे का नेमकं? म्हणजे असे
नाही, यापैकी कोणी पॉलिटिक्समध्ये नाही आहे. सगळेजण सामान्य जनता आहे, जण आपापले व्यावसायिक किंवा कोणी ऑफिसेसमध्ये आहे, त्यामुळे आपले कामं करत असतात.
नितेश राणेंनी पण हा उ- मुद्दा उचलून धरला, राजकीय बऱ्याच काही नेत्यांनी हा मुद्दा उचलून धरला, परंतु राजकीय मुद्दा हा राजकीय राहिला, परंतु साधारण तुमच्या आमच्या सारखे जे आहे त्या लोकांचं यामध्ये नुकसान होतंय. काहींचे हात हाताला दुखापत झाली, पायाला दुखापत झाली, अं, गाड्यांची तोडफोड झाली. आता गाड्यांमध्ये काही काहींचे इन्शुरन्स पण नाहीये, अं, अगदी घरामध्ये पण घरात पण अटॅक करण्यात आला, घर जाळण्याचा प्रयत्न झालाय, गाड्या जाळण्याचा.
जेव्हा हा जमाव येतो हे लोक बघत नाही की काय करतायत काय नाही, कोणाची जीवितहानी होणार आहे. त्यांनी घरामध्ये जेव्हा गाडीला आग लावली, ती गाडी जळताना पूर्ण घर पण त्यांचं जळलेलं आहे. त्या घरात वृद्ध महिला होती, त्या महिलेला पण तो त्रास झालेला आहे आणि या सगळ्या गोष्टी होतात आहे. तेव्हा हे राजकीय लोक अशा प्रकारच्या वक्तव्य करतात आणि त्यानंतर हे अशा प्रकारच्या दंगली होतात. ते दंगली पण काही विशिष्ट समुदायाकडून केल्या जातात. नेहमी हिंदू समुदाय कधीच यामध्ये गोटमार करणं किंवा दंगली करणं याच्यामध्ये नसतात, पण हा एक विशिष्ट समुदाय जो याच्यामध्ये हे सगळं करत असतो. त्या समुदायाने पण समजून घेतलं पाहिजे आणि तशा पद्धतीने वागलं पाहिजे.
आणि पण याचा मूळ कारणाकडे पण आपण गेलं पाहिजे. याचं मूळ कारण काय? मूळ कारण नेमकं दंगल कशामुळे झाली?
दंगल कशामुळे झाली म्हणजे बजरंग बजरंग दलाने जे काही आंदोलन केलं होतं त्या आंदोलनात त्यांचं म्हणणं आहे की ती एक हिरवी चादर जाळण्यात आली आणि त्याच्यामध्ये काही त्यांचं काय जे काय असेल ते असेल, पण त्या एवढ्याशा गोष्टीवरून एवढा पेटवणं हे काही योग्य नाही.
तो मुद्दा एवढा महत्वाचा आहे का भाऊ? औरंगजेबाची जी कबर आहे त्याच्यावरूनच हा मुद्दा होतोय, त्याच्यामुळेच या दंगली वाढताय असं त्यांनी घोषणा पण काहीतरी दिली आहे वाटतं ना, ज्यावेळेस मुस्लिम समुदाय येतो.
त्या लोकांनी त्यांच्याविषयी ज्या काही घोषणा दिल्या असतील, ते लोक जर का त्या औरंगजेबाला आपला पीर आणि आपलाच काही साधू संत सुफिया मानत असतील तर ते त्यांचं गैर आहे की त्यांनी तसं तरी मानू नये, कारण तो व्यक्ती कोणी असा नव्हता. पण त्या व्यक्तीसाठी जर का तुम्ही प्रतिकार करत असाल तर तुम्ही देशद्रोही आहे असं समजलं गेलं पाहिजे.
परंतु असं कायदा कोणी हातात नाही घेतला पाहिजे जेणेकरून वाद होईल किंवा दंगल होईल, यासाठी आपण काय दक्षता घेतली पाहिजे. याच्यामुळे वाद पण होतोय, दंगल पण होतोय.
वाद होते, दंगल होते, आम्ही तर दक्षता घेतोच आहे, पण जे लोक दगड मारताय त्यांनी पण दक्षता घेतली पाहिजे की त्यांनी आम जनतेला तरी टार्गेट करू नये. मावानी या गल्लीत हल्ला केला आणि सगळेजण शस्त्र, दगड, पेट्रोल बॉम्ब वगैरे सगळं घेऊन या गल्लीत शिरले होते. त्यावेळी आम्ही लोक पण होतो, पण आम्ही बऱ्याच कमी संख्येने होतो, त्यामुळे आम्ही त्यांचा प्रतिकार पाहिजे त्या पद्धतीने करू शकलो नाही. ते लोक आले आणि सरळ सगळ्या घरांवर दगडफेक झाली, सगळ्या गाड्या जाळण्यात आल्या, फोर व्हीलर जाळण्यात आल्या, टू व्हीलर जाळण्यात आल्या आणि अत्यंत विचित्र पद्धतीने ही नासधूस करण्यात आली. याच्यामध्ये जेवढ्या पण गाड्या होत्या इथे उभ्या, या सगळ्या हिंदू समाजाच्या गाड्या, जेवढ्या गाड्यांवरती हिंदू समाजाचे चिन्ह आहेत, जिथे गणपती आहे, जय श्रीराम लिहिलं आहे किंवा हिंदूंचे जे जे चिन्ह आहेत, त्या सगळ्या गाड्यांना इथे टार्गेट करण्यात आलं आणि सगळ्या गाड्या फोडण्यात आल्या. सगळ्या घरांवरती पण दगडफेक केली, सोबतच सी सी टी व्ही कॅमेरे तोडण्यात आले आणि ते अत्यंत विचित्र शिव्या देत असे गल्लीत शिरलेत आणि सगळ्या गाड्या त्यांनी तोडल्या.
अ, साधारण किती वाजता ही सुरुवात झाली आणि कुठपासून सुरुवात झाली?
साडेसात वाजताच्या दरम्यान या गल्लीत हे सगळेजण शिरले तेव्हा ही सुरुवात झाली. त्यापूर्वी सकाळी शिवाजी महाराज चौकात शिवजयंतीचा कार्यक्रम झाला. त्यानंतर दुपारी बारा वाजताच्या दरम्यान बजरंग दलाचं एक आंदोलन होतं, ते आंदोलन झालं आणि मग दुपारपासून ही थोडेफार प्रकरण चिघळलं होतं, पण नंतर काही वेळानंतर पोलिसांच्या जमावाने ते सगळं शांत करण्यात आलं. संध्याकाळी साडेसात नंतर ही सर्व मंडळी जमली आणि त्या लोकांनी या ठिकाणी आक्रमण केलं.
नेमकं सुरुवात कोणत्या ठिकाणाहून झाली?
नेमकी सुरुवात या गल्लीच्या तोंडाहूनच झाली, तिकडूनच हा सगळा जमाव या ठिकाणी आला.
त्या एरियाचं नाव काय?
या एरियाचं नाव आहे शिर्के गल्ली, हिस्लॉप कॉलेज, महाल.
आणि नेमकं याचं कारण काय, नेमकं काय झालं होतं का असं म्हणजे?
याचं कारण म्हणजे त्या लोकांनी ही पूर्वनियोजितच हा त्यांचा कट होता. त्यांना ही अशी दंगल करायचीच होती. त्यांना त्यांचा आपली शक्ती किती आहे हे दाखवण्यासाठी म्हणून त्या लोकांनी आक्रमण केलं होतं.
अ, नेमकं बजरंग दलाने जे दुपारी आंदोलन केलं होतं, नेमकं ते काय काय प्रकरण घडलं होतं, नेमकं काय झालं होतं त्याच्यामुळे त्यांनी हे कृत्य जे केलंय?
औरंगजेबाची कबर हटाव म्हणून बजरंग दलाचं जे आंदोलन होतं त्याच आंदोलनाला टार्गेट करण्यात आलं होतं. त्या आंदोलनावर त्यांनी प्रत्युत्तर देण्याकरिता म्हणूनच हे सगळं प्रकरण करण्याचा त्यांनी त्यांचा हेतू असावा याच उद्देशाने सगळेजण या ठिकाणी आले होते.
साधारण आपल्या ह्या गल्लीमध्ये साधारण किती अ, गाड्या फोडण्यात आल्या?
या गल्लीमध्ये साधारण दहा ते पंधरा कार आहेत फोडण्यात आलेल्या आणि त्याच्यामध्ये चार पाच बाईक आहेत, टू व्हीलर त्या फोडलेल्या आहेत.
अ, त्याच्यानंतर अ, जाळण्यात किती आलेल्या गाड्या यापूर्वी?
याच्यामध्ये दोन गाड्या जळलेल्या आहेत, एक कार जळलेली आहे, टू व्हीलर जळलेली आहे.
ज्यावेळेस ही घटना घडत होती त्यावेळेस नेमके कुठं होते तुम्ही, त्यावेळेस तुम्हाला नेमकं काय भावना होत्या त्यावेळेस तुमच्या?
ज्यावेळी ही घटना घडत होती त्यावेळी आम्ही सगळेजण त्यांना प्रत्युत्तर देण्यासाठी याच ठिकाणी होतो आणि आम्हाला नेमकं माहिती नव्हतं की हे असं सगळं काही घडेल. जेव्हा आम्ही पहिले समोर शिवाजी महाराज चौकात होतो, तिकडनं थोडंसं पोलिसांनी लाठीचार्ज करून सगळ्यांना हकललं, तेव्हा आम्ही सगळेजण या गल्लीत शिरलो आणि आम्ही या गल्लीत असताना समोरून हे लोक आलेत आणि त्यांना थांबवण्यासाठी म्हणून आम्ही पुढे गेलो, पण त्यांची संख्या जास्त असल्यामुळे आम्हाला पण मागे हटावं लागलं आणि आम्ही जेव्हा मागे हटलो तर त्या दरम्यान हा सगळा प्रसंग घडला की एवढ्या सगळ्या गाड्या फुटल्या आणि जळल्या. त्यांनी सगळ्यांच्या घरावरती पण दगडफेक केलेली आहे, त्यांच्या हातात तलवारी होत्या, त्या तलवारींनी दारांवरती वार केलेले आहेत आणि शक्यतोवर या ठिकाणी घरातली जी पुरुष मंडळी होती ती मंडळी नव्हती, घरात सगळ्या महिलाच होत्या. त्या महिला अत्यंत त्या सगळा असा प्रकार बघून घाबरून गेलेल्या आहेत. त्यांच्या मनात अजूनही धास्ती आहे की रोज संध्याकाळनंतर तीच मनात भीती असते की आज काय होईल.
अ, खरोखर हा प्रसंग बघतोय खूपच अवघड होता, पण हे जे असे प्रसंग घडताय, जे औरंगजेबाची जी कबरीवरून हा जो वाद एकंदरीत दिसतोय, अ, काही लोकांनी आता त्याच्यात हे आर एस एस वाल्यांनी जे हा जो मुद्दा आहे हा संयुक्त मुद्दा नाही असं पण बोललं जातंय, या मुद्द्याला आपण कसं बघताय?
कसं आहे ना, जी कबर आहे याचा काही प्रश्न नाही, म्हणजे पहा, छत्रपती शिवाजी महाराजांपासून आलेला हा प्रश्न आहे. त्याच्यानंतर छत्रपती संभाजी राजांना ज्या पद्धतीने त्यांनी क्रूरतेने त्यांची हत्या केली, त्यानंतर अशा प्रकारच्या व्यक्तीचं कबर म्हणा किंवा त्याचं अस्तित्वच महाराष्ट्रात असू नये, ही तरी आमची भावना आहे आणि ती कबर हटल्या गेली पाहिजे.
अ, नाही पण परंतु आता हे जे वाद होत आहे, म्हणजे आता अ, संभाजीनगरमध्ये पण वातावरण खूप असं म्हणजे पोलीस संरक्षण आहे तिथं खूप, आता सगळ्या शहरांमध्ये अगदी पोलिसांना सतर्कतेचा इशारा दिलेला आहे. अ, हे जे आता हा मुद्दा इतका महत्वाचा आहे का? कारण की शेतकरी मुद्दा पण महत्वाचा आहे, अ, बेरोजगारी वाढलेली, पण ह्या मुद्द्यामधून नेमकं आपण काय वाटतं?
मुद्दा बघा कसं आहे ना, म्हणजे औरंगजेबाची ही कबर याच्यावरती जास्त सगळ्या जणांनी विचार करण्यापेक्षा आणि त्याच्यावरती आंदोलनं करण्यापेक्षा सरकारने हे ठरवावं आणि ती हटवून टाकावी. त्याच्यावरती वारंवार त्यात चर्चा नको आणि या सगळ्या गोष्टींचा त्रास सामान्य जनतेला होतो. ही सामान्य जनता आहे, ही सगळेजण त्या गोष्टींमध्ये नसते, सगळेजण दंगे आंदोलनं करत नसतात, पण हे जे त्रास सामान्य जनतेला होतो हा बघण्यासारखा नाही.